ते दुःख विसरावया नाही आणिक, एक श्री चक्रधरू वांचोनी कवणी नव्हे. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्रीमद महावाक्य निर्वचन प्रवचन सोहळ्याच्या निमित्ताने आजचा हा प्रथम शुभारंभाचा दिवस आणि या निमित्ताने या ठिकाणी पोथीचा शुभारंभ झाला आणि त्या निमित्ताने धर्मसभा आयोजित केली. प्रस्तुत धर्मसभेचे अध्यक्ष पैठण तथा बदनापूर निवासी परमपूजनीय आदरणीय प्रातस्मरणीय श्री बाबाजी, त्याचप्रमाणे या धर्मसभेचे कार्याध्यक्ष अखिल भारतीय महानुभाव परिषद अध्यक्ष आदरणीय परमपूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर फलटण निवासी श्री बाबाजी आणि प्रामुख्याने या पस्तीस दिवसाचा सोहळा ज्यांच्या मुखातून आपण ऐकणार आहोत असे परमपूजनीय प्रातस्मरणीय वयोवृद्ध आचार्य प्रवर त्या श्री बाबाजी, त्याचप्रमाणे परिमांडल्य कुलाचार्य परमपूजनीय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर श्री बाबाजी आणि या सभामंचावर उपस्थित सर्वच विद्वत गुरुजन ज्ञानीजन, त्याचप्रमाणे सर्व अच्युत गोत्रीय संत महंत वासनिक सद्भक्त, आज या ठिकाणी अतिमंगल वातावरणामध्ये या शुभारंभाची सुरुवात झाली. ज्या साधनदात्यांनी आम्हाला अभिन्न वेश धारण करून, आमचं शास्त्र सांगते की ज्या भंडारेकरांना सोळा वर्ष सन्निधान परंतु अप्रोक्षा योग्य नव्हतीची, अर्थात उद्धरण प्रवृत्ती तर विशेष आहे, सन्निधान आहे, सन्निधानाने अनेक प्रकारचे ते निमित्तविधीचं असन्निधानी सन्निधान असो का प्रत्यक्षात श्रीमूर्तीचं सन्निधान असो, ते कर्मणाश योग्यता करणार आहेच, ते उद्धरण करणारच आहे. पण ज्या प्रवृत्तीमध्ये बाहुल्य असा परमेश्वराने मनोधर्म स्वीकारलेला आहे आणि म्हणून भट्टोबासा आऊट वर्ष अप्रोक्षा योग्य केले. साडेतीन वर्षामध्ये भट्टोबासांना अप्रोक्षाला योग्य केलं आणि श्री गोसाव्यांनी उद्धरणाची प्रवृत्ती स्वीकारली आणि त्यासाठी त्या प्रवृत्तीला सन्मुख म्हणजे ज्ञान आहे. ज्ञानामध्ये उपाय अनेक सामावलेले आहेत. ज्ञानामध्ये प्रेमाचा उपाय जोडला जाते. आचार्यांना सन्मुख करून स्वामी म्हणतात, आग्रह असेल तर प्रेम सुद्धा ज्ञानामध्ये जोडल्या जाते आणि म्हणून साधनी वाट फांकली असं शास्त्रात म्हटलेलं आहे की ते साधन आपण आचरण करत असताना कशा प्रकारचं करावं प्रेमाला अनुलक्षून करावं का कोरड्या गुणाने आचरण करावं, हा जीवस्वरूपीचा कड असतो. आणि म्हणूनच आज माझ्याकडून या ठिकाणी ज्ञानदीप प्रज्वलित केलेला आहे. का ज्ञानाशिवाय जीवाला चोखाळले पण नाही, जीवाचं स्वरूप शुद्ध होऊ शकत नाही, त्यासाठी ज्ञानाची गरज आहे आणि ती ज्ञान परंपरा जीवाला ऊर्ध्व करत असते. त्यासाठी पोथी प्रवचन ही जी काही आमची परंपरा आहे, ज्या मुखातून ते ज्ञान प्रवाहित होत असते, तो एक गुरु परंपरेचा जो धागा आहे तो नुसतं गुरु परंपरेचा नसून आमच्या साधनदात्यापासून श्री आचार्यांपासून आणखी खाली खाली गुरु परंपरेचा जो धागा आहे तो आजपर्यंत चालत आलेला आहे. आणि याच माध्यमातून उद्धरणाचं कार्य परमेश्वर शेवटाला नेतात. अधिकरणाते आत करोणी अशा प्रकारचे काही अभिवाक्य आमच्या साधनदात्याचे आहेत. आणि म्हणूनच आजही असनिधानामध्ये ईश्वरीचं उद्धरण कार्य शेवटाला जाते आणि तो धागा निश्चित आमच्या जीवात्म्याला हितावह आहे, उद्धरणासाठी महत्त्वपूर्ण आहे. आणि त्या कार्याच्या निमित्ताने बाबा तर निश्चितच प्रवचन करून तुम्हा सगळ्यांना त्या माध्यमातून ज्ञान निरूपण करणार आहेत. परंतु या निरूपणासाठी जे निमित्त असतात, जे आयोजक असतात, जे अन्नदान करणारे असतात, जे त्यामध्ये सम्मिलित असतात, अर्थातच अन्नदानाचंही महत्त्व तेवढंच आहे. पण कधी कधी एखादा विधी असा असतो की तो एखाद्या वेळेला बलवत्तर, एखाद्या वेळी दुर्बल होतो, एखादा दुर्बल विधी असतो तो बलवत्तर होतो. अर्थात हे परमेश्वर धर्माचं जे कार्य आहे हे बांधलेलं नाही आणि म्हणून कोण्या ना कोण्या प्रकाराने, कोणी सेवेने, कोणी दास्याने, कोणी भजनाने, कोणी पूजनाने, कोणी ज्ञान निरूपणाने अनेक प्रकारे या उद्धरणाला सहभागी होणारे असतात. आणि म्हणून आमच्या या परंपरेने मोठे मोठे भेटकाळ, सोहळे, समारंभ, प्रवचन हे अनुभवलेले आहेत आणि यामधून परस्पर एकमेक परमेश्वराचं परमप्रीतीचं द्वार जोडून त्या अच्युत परंपरापर्यंत परमेश्वरापर्यंत पोहोचण्याचं कार्य हे सोहळे करत असतात. हा भेटकाळ सोहळा करत असतो आणि त्यामध्ये एक पावित्र्य असते, मांगल्य असते. ते पावित्र्य आणि मांगल्य या साधनामध्ये जपल्या जाते आणि म्हणून ही साधन परंपरा साध्याला देणारी आहे, जीवस्वरूपाला लभ्यता करून देणारी आहे. अशा माध्यमातून आज हा सोहळा बाबांच्या मुखातून संपन्न होणार आहे. मी बाबांना शुभेच्छा देऊ शकत नाही, परंतु श्रीचरणाशी अभिष्ट चिंतन बाबांच्या प्रती करून सोहळ्यानिमित्त आलेले सर्वच भक्तगण साधनवंतांना शुभेच्छा देतो आणि आयोजकांनी हा जो एवढा मोठा हा सोहळा आयोजित केलेला आहे त्यांना परमेश्वर या धर्मकार्यासाठी बळ देवो आणि त्यांच्या हातून असे धर्मकार्य घडत राहो ही सदिच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद.
सर्वत्र श्री चक्रधर स्वामी.
टाळ्यांच्या गजरामध्ये श्री बाबाजींचं या ठिकाणी स्वागत करू.